महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान गणेश हिरगुडे आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
आणि
आणि कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अमोल शेडगे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान गणेश हिरगुडे आणि नरहरी चोरगे असतात. उनका भी एक जमाना था. नरहरी अण्णा चोरगे आखाड्यावरती येत आहेत. महाराष्ट्र केसरी हिरामनजी होटकर आणि नरहरी अण्णा चोरगे अशी महाराष्ट्रभर गाजलेली कुस्ती शिवाजी स्टेडियमला लागली होती. पुणे जिल्ह्याला न लाभलेले महाराष्ट्र केसरी आखाड्यावरती आलेले आहेत. विकासजी रेणुसे आपण या आखाड्यावरती येतो. पहिला नरेंद्रजी मरळ महाराष्ट्र चॅम्पियन आपण या आखाड्यावरती आलेला आहात. प्राध्यापक दिलीपजी मोडक आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण मोडक सर आखाड्यावरती येते.
आणि शहाऐंशी किलो वजन गट माती विभाग दुसरी सेमी फायनलला प्रारंभ झाला. एकेरी पटाला अटॅक मारला आणि लिलया ताबा घेतला. दोन गुणांची कमाई केली अविनाश गावडे इंदापूरच्या पैलवानानं.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये चेतन घोडे मावळ फायनलला प्रवेश.
ब्याण्णव किलो वजन गट प्रथमेश मारणे मुळशी लाल पट्टी, बुलबुले निळी पट्टी तयार.
शहाऐंशी शहाऐंशी किलो कुलदीप इंगळे शिरूर लाल कास्टोम, आदेश रायकर जुन्नर निळा कास्टोम.
लय काळे वाटायला लागले काय खाली जाईल.
पुढची कुस्ती शिवाजी टकले बारामती लाल कास्टोम विरुद्ध वैभव तांगडे मुळशी निळ्या कास्टोम मध्ये तयार. ब्याण्णव किलोच्या नंतर आदित्य पवार शिरूर लाल कास्टोम, विपुल गायकवाड पुरंदर निळा कास्टोम, ओंकार डुके इंदापूर लाल कास्टोम आणि अभिजित भोईर मुळशी निळ्या कास्टोम मध्ये तयार.
प्रथमेश मारणे मुळशी लाल पट्टी, अंगद बुलबुले बारामती निळी पट्टी, संग्राम शेळके शिरूर लाल पट्टी आणि ऋषिकेश काळे इंदापूर निळी पट्टी. ब्याण्णव किलो वजन गटातील सर्व पैलवान तयारीला लागा. सत्त्याण्णव किलो माती सागर देवकाते इंदापूर लाल पट्टी, अंकुश बंडगर दौंड निळी पट्टी, प्रणव बोत्रे खेड लाल पट्टी, यश हसवंत हवेली निळी पट्टी. आणि त्यानंतर महाराष्ट्र केसरी गट माती विभागाला प्रारंभ होईल याची नोंद घ्या.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते गणेश जगताप तसेच राजेंद्र वाघ, राजेंद्र कामटे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. गणेश बाळासाहेब कामटे आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये कुलदीप इंगळे शिरूर तालुका विजयी.
हवेली विरुद्ध इंदापूर अशी एक
शिवाजी टकले लाल कास्टोम पहिला पुकार.
ब्याण्णव किलो वजन गटातील पैलवान तयार राहा, पुकार दिलेला आहे. आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे असे माती विभागातील कुस्तीपंच हेमंतजी शितोळे यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सुंदर अशी पंच म्हणून कामगिरी करताय आपण. दोन गुणांची कमाई करण्यामध्ये यश मिळालंय. वस्ताद बाबाजी मते आपण उपस्थित आहात, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. ब्याण्णव किलो वजन गटातील कुस्तीला कोणी पाहुणे असेल तर आयोजन कमिटीला विनंती. एक तुफानी कुस्ती यानंतर लागते. ब्याण्णव किलो वजन गट, प्रथमेश मारणे आणि अंगद बुलबुले, फार चांगली कुस्ती लागते. प्रमुख पाहुणे असेल तर कळवा, अन्यथा तिकडे पुकार केला तरी चालेल. शहाऐंशी किलो वजन गटातील दुसरी सेमीफायनल माती विभागातील सुरू आहे. गुणफलक लाल शून्य निळा आठ. अविनाश गावडे इंदापूरचा पैलवान सुरुवातीपासून आक्रमक पवित्रा धारण केलाय. पायाचे स्टँड लावून इम्बॅलन्स करण्याचा प्रयत्न आणि पुन्हा ताबा घेतला आणि संपलेल्या कुस्तीमध्ये टेक्निकल फॉल अविनाश गावडे इंदापूर विजयी.